आज किती समाधानी तुम्ही याबद्दल, म्हणजे काडीच्या बाबतीत किती समाधानी, अंदाज काय तुमचा?
शंभर टक्के समाधानी.
शंभर टक्के, बरोबर की नाही?
हो, जर आम्ही सोडलेच नसतं तर काडी पकवतच झाली नसती, फेलच होत.
म्हणजे या वर्षीचा बाग फेलच होता, बरोबर की नाही?
म्हणजे काडी पांढरी पडण्याची जी क्षमता होती ही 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 जी गती मंदावली होती.
बरोबर. ये हां, किती दिवस? झिरो झिरो बहात्तर म्हणजे आपण डायमंड बहात्तर म्हणतो, याच याच्यावरती पूर्ण बाग पिकवली आणि पूर्ण बाग हार्वेस्ट केली अठरा ते वीस टन आणि
तिथनं समाधान साहेबांनी सांगितल्यापासून आम्ही झिरो बहात्तर सोडलं. तिथून काडीला एक सहा ते सात दिवसात अपटेक सोडलं, परत सुरू झालं.
परत सुरू झाली. म्हणजे आता काडी पूर्ण
आता पूर्ण गाडी पांढरी झालेली आहे, आता पूर्ण पिकाच्या ह्याच्यात मार्गी आहे.
आणि पिकायच्या, बरोबर.
नमस्कार, मी अभिजित विजयकुमार पारडे, राहणार मानेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
तुमचा परिचय द्या एकदा. बरं, आज आपण द्राक्षाच्या बागेत आहे, बरोबर नाही?
बरोबर आहे,
आता तुमचं या द्राक्ष बागेचं प्लॅनिंग कसं असतं आणि आज समजा जून जुलै चालू आहे, बरोबर नाही?
बरोबर आहे.
तर आता आलेल्या समस्या कोणत्या आहे नेमकी?
आता समस्या अशा आलेल्या आहेत की ह्या वर्षी पाऊस भरपूर झाला सुरुवातीला आणि जर सालापेक्षा लवकर आला.
बरं, हां, लवकर मे मध्येच पाऊस आलेला आहे, बरोबर नाही?
हा, मे मध्येच पाऊस आलेला, पाऊस जास्त आलेला आणि पाऊस असा झाला की भरपूर पाऊस झाला की तळे नाले फुल भरलेले आहेत आत्ताच.
म्हणजे एक महिनाभर पाऊस जास्त आलेला आहे, बरोबर. बरं, आत्ताच. हां, आत
जी सुरुवातीला आम्ही मे एप्रिल मेला जी एप्रिलला जी खतं टाकलेली आहेत ती ती सगळी पावसाद्वारे वाहून गेली आणि आम्ही डोस टाकले म्हणून आम्ही घाळ बसलो होतो.
हां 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 लई आवड झाली. हां,
आपण डोस टाकले, आपलं सगळी गाडी पकवता वगैरे काय अशी अडचणी येते ती येणार नाहीत म्हणून शांत बसलो होतो.
बरोबर, जवळ आहे थोडं. हां हां,
पण जे खते वाहून गेल्यानंतर आमच्या जे काडीला प्रॉब्लेम आलेले आहेत, जी काडी पिकण्याची प्रॉब्लेम म्हणजे जी काडी पांढरी पडण्याची जी क्षमता होती ही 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 जी गती मंदावली होती.
बरं. म्हणजे काडीला नेमका प्रॉब्लेम काय आला इकडे दोन मिनिटं इथं. हां, बरोबर. ये हां, किती दिवस?
जवळजवळ जोपर्यंत सोडत नाहीत आम्हाला समाधान बागत आल्यावरती आम्हाला हा प्रॉब्लेम समजला.
बरं,
मग समाधान साहेबांनी सांगितले की ह्याला असं असं केलं तर झिरो बहात्तर सोडलं तर तुमचं काडी अपटेक होईल.
होय. फक्त आपण डायमंड बहात्तर याला जे सोडलंय तर किती दिवस काडी स्टॉप झाली होती आणि किती दिवसानंतर चालू झाली?
सोडले, कमीत कमी पंधरा दिवस काडी पूर्ण स्टॉप होते.
बरं, हां,
तिथनं समाधान साहेबांनी सांगितल्यापासून आम्ही झिरो बहात्तर सोडलं. तिथून काडीला एक सहा ते सात दिवसात अपटेक सोडलं, परत सुरू झालं.
परत सुरू झाली. म्हणजे आता काडी पूर्ण
आता पूर्ण गाडी पांढरी झालेली आहे, आता पूर्ण पिकाच्या ह्याच्यात मार्गी आहे.
आणि पिकायच्या, बरोबर. आणि प्लॉट किती आहे सर्व?
हा प्लॉट सगळा दीड एकराचा आहे.
दीड एकर आहे. आता या दीड एकरला पूर्ण ट्रीटमेंट केली का काय अर्धे केले?
नाही, पूर्ण ट्रीटमेंट केली, अर्धी केलेली नाही.
आणि किती लिटर गेला असेल?
आता सुरुवातीला मी झिरो बहात्तर सोडले सात लिटर,
सात लिटर, बरोबर. म्हणजे आज आपण हे जे डायमंड बहात्तर किंवा झिरो झिरो बहात्तर हे सात लिटर सोडल्यानंतर तुम्हाला एवढं जबरदस्त रिझल्ट पाहायला मिळाला, बरोबर.
रिझल्ट आले.
आता हे बंधू आहे तुमच्यावाले, बरोबर ना?
हो,
अं, तुम्ही नाही सोडलेलं?
मी नाही सोडलेली.
बरं, तुम्ही ज्यावेळेस यांनी सोडलं त्याच्या अगोदरचा बाग बघितला होता का?
हो, बघितला होता.
काय होतं, थांबले होते काडी का कसे?
अ, काडी अशी पूर्ण हिरवी दिसत होती.
म्हणजे कुठेच तिला मॅच्युरिटी नव्हती,
अ, म्हणजे मॅच्युरिटीला ते नाही होते, ते ते
मॅच्युरिटी कसलीच नव्हती.
नव्हतीच.
काय म्हणते ते वॉटर डिप्लेट म्हणते त्या प्रकारे ते अ, असं एक दोन तीन दोन तीन डोळं पांढरं आणि अ, मध्ये हिरवं किंवा असं थोडासा चट्टा पांढऱ्याचा, पुन्हा हिरवा चट्टा, म्हणजे असं असं काडी होती.
हां बरोबर, हां मध्ये हिरवं, हां बरोबर. हम्म. आणि द्राक्ष बागेतला अनुभव किती तुम्हाला आता?
अनुभव आम्हाला एक पंधरा वर्ष तर अनुभव आहे द्राक्षाचा.
बरोबर, पंधरा वर्षामध्ये हा प्रॉब्लेम पहिल्यांदाच आला होता.
पहिल्यांदाच झाली. तर सालाला कसं व्हायचं की उन्हाचं प्रमाण भरपूर राहायचं.
आला तरी
हे पहिल्याच वर्षी असं झालं की ऊन कसलंच नाही.
बरोबर, हा पाऊस लवकर आल्यामुळे,
सगळ्यात मेन पॉईंट म्हणजे ह्या पाऊस लवकर आला ना आला ते, आणि आभाळ वातावरण भरपूर राहिलेलं
बरोबर, पाऊस भरपूर झाला, खतं जे टाकले त्या भरोश्यावर तुम्ही राहिले, पण ते लीच आउट झाले आणि लीच आउट झाल्यामुळे काडीला कुठेच ताकद मिळाली नाही, बरोबर.
राहिले, लिचड झाले नाही गावली.
तुम्ही ट्रीटमेंट चालू केली एस बी टीची, तिथून पुढे तुम्हाला हे दिसाय म्हणजे चित्र दिसलंय, बरोबर ना?
बर, हा जी हा बरोबर,
आज किती समाधानी तुम्ही याबद्दल, म्हणजे काडीच्या बाबतीत किती समाधानी, अंदाज काय तुमचा?
शंभर टक्के समाधानी.
शंभर टक्के, बरोबर की नाही?
हो, जर आम्ही सोडलेच नसतं तर काडी पकवतच झाली नसती, फेलच होत.
म्हणजे या वर्षीचा बाग फेलच होता, बरोबर की नाही?
बरोबर.
म्हणजे काय असतं सर, किरकोळ गोष्ट असते, आपण त्याच्याकडे दुर्लक्षित करतो, पण जर शंभर टक्के ट्रीटमेंट जर झाली असती तर हे प्रॉब्लेम पण आले नसते.
हो, आले ना, बरोबर.
म्हणजे ह्या प्रॉब्लेम जर आता शेतकऱ्यांना अजून काही चान्स आहे सर, संधी आहे अजून
अजून
हम्म, हम्म.
अजून संधी आहे आपल्याकडे.
संधी आहे.
तर समजा तुम्ही जशी ट्रीटमेंट केली तर त्या पद्धतीने आपण अजून जे आपले शेतकरी असतील ज्यांनी आपले हो बरोबर आहे.
हो हो, जे राहिलेले शेतकरी आहे त्यांनाही प्रोत्साहन चांगलं आहे.
आमचे श्रीगोंद्याचे शेतकरी कळानी सर म्हणून, आणि तिथं पारगाव म्हणून गाव आहे डाळिंब, ते पण द्राक्षामध्ये खूप मोठं नावाजलेलं आणि आगा म्हणजे ते माहेरघर म्हणता येईल. तर त्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी फक्त झिरो झिरो बहात्तर म्हणजे आपण डायमंड बहात्तर म्हणतो, याच याच्यावरती पूर्ण बाग पिकवली आणि पूर्ण बाग हार्वेस्ट केली अठरा ते वीस टन, आणि पूर्ण द्राक्ष बागेमध्ये साठ एस असेल किंवा झिरो झिरो बहात्तर असेल म्हणजे डायमंड म्हणतो आपण किंवा मॅजिक म्हणतो, ह्या यांनी शंभर टक्के रिझल्ट शेतकऱ्यांना आले.
हम्म.
जसे आता यांना कितव्या दिवशी मिळाले?
हो, सातव्या दिवशी सोडल्यापासून.
सातव्या दिवशी मिळाले, बरोबर, सातव्या दिवशी.
हम्म.
म्हणजे एकंदरीत तुम्ही दोघंही समाधानी आहात आणि बरोबर मार्गदर्शन कोण करते?
समाधान साहेब.
समाधान सर करताय.
नमस्कार.
म्हणजे आदर्श घ्यावा लागेल की जे तुम्हाला आपण म्हणतो की बुडत्याला आधार देणारे माणसं, बरोबर नाही?
आधार देणार आहे.
आता समजा ह्या वर्षी जर असे बायचान्स तुमची भेट नाही झाली किंवा हे नाही झालं तर कदाचित बागेच्या या वर्षी अवघड चित्र होतं, बरोबर?
हम्म. नुकसान नुकसान झालं.
नुकसानही झालं असतं, बरोबर. हे शेतकऱ्यांना जर पाहिजे असेल तर तुमचा एक नंबर द्या
माझा नंबर आहे शहाण्णव तेवीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस एकोणतीस.
आणि समाधान सर इथं मार्गदर्शन करतात. सर तुमचं नाव आणि नंबर पण द्या.
माझं नाव समाधान सौदागर बेडगे. माझा मोबाईल नंबर सत्याहत्तर सदुसष्ट पंच्याऐंशी सत्याहत्तर चौऱ्याण्णव.
विशेष म्हणजे असं आहे सर की तुम्ही ही ट्रीटमेंट जी आहे आपली ती कधीही चालू करू शकता. तुम्हाला चौथ्या ते पाचव्या दिवशी रिझल्ट मिळतात. म्हणजे असं नाही का आपल्या हातातून बाग चालली किंवा एखादी गोष्ट आपल्याला आता होईल का, केल्यानंतर त्याचे रिझल्ट येतील का.
हम्म, हम्म.
तुम्ही रिझल्ट तिसऱ्या ते चौथ्या दिवशी तुम्हाला दिसणार आहे पाहिला.
हम्म.
आणि शंभर टक्के जे आपले द्राक्ष बागायतदार असतील तर यांनी शंभर टक्के या गोष्टीकडे थोडंसं बारकाईने लक्ष दिलं, बरोबर नाही?
लक्ष द्या.
हम्म.
खूप छान अशी माहिती दिली. आपल्या यूट्यूब चॅनल असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, याच्यावरती आपले प्रत्येक शेतकऱ्यांचे व्हिडिओ पडतात.
बरोबर.
तुम्ही त्यांच्याशी बोललं पाहिजे, त्यांच्यावर चर्चा केली पाहिजे, त्यांच्याकडून आणखी थोडंसं काही माहिती मिळत असेल किंवा त्यांनी काय ट्रीटमेंट केली हे जरी बघितलं तरी तुम्हाला आणखी थोडंसं मार्गदर्शन मिळू शकतो.
हो होय. बऱ्यापैकी अन अनुभव.
जसं तुमच्याकडून एखादा शेतकरी मार्गदर्शन घेणार आहे तसं तुम्हालाही कोणाकोणतरी मार्गदर्शन मिळेल, बरोबर नाही?
होय. बरोबर. मार्गदर्शन पाहिजे.
धन्यवाद.
बरोबर.